आकाशात फडकणाऱ्या झेंड्याचं कौतुक करताना आधार देणाऱ्या दांड्याचं स्वतःला गाडून घेणं, फुगलेल्या फुग्यांचं कौतुक करताना आतल्या हवेचं स्वतःला कोंडून घेणं, डोळे दिपवणाऱ्या ज्योतीच्या प्रकाशाचा, उजेडाचा आनंद घेताना तेल आणि वातीचं स्वतःला जाळून घेणं आणि नेमक्या निशाण्यावर घुसलेल्या बाणाचा अभिमान वाटत असताना धनुष्य आणि प्रत्यंचेचं सीमांतापर्यंत ताणलं जाणं, या सर्व ठिकाणी एकच गोष्ट सारखी आहे, ती म्हणजे पुढाकार घेणाऱ्यांच्या पाठीशी कायम कोणीतरी माघार घेणारा ठामपणे उभा असतो. तुम्ही नुसते गुणी असून चालत नाही, ते गुण खळबळ न करता मान्य करणारा समाज तुमच्या भोवती जमणं याला महत्त्व आहे. ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य व आत्मविश्वास वाढवतो. जी व्यक्ती स्पष्ट, सरळ व मनात कोणताही किंतु न ठेवता बोलते त्याचे बोल तीव्र आणि कठीण जरूर भासतात, परंतु अशी व्यक्ती कधी कोणालाही धोका देऊ शकत नाही. त्याचे मन पूर्णपणे साफ असते. जगात सुंदर काय असेल तर ते आपलं मन, आपला दृष्टिकोन, आपला विचार, आपले वागणे आणि काहीही न लपवता मन मोकळे जगणे यातच खरी सुंदरता आहे. मनमोकळेपणाने जो संवाद करतो तोच समाजात मुक्तपणे संचार करू शकतो. म्हणूनच जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थितीला हसत हसत सामोरे जा. हास्य ही निसर्गाची देण नसून काही प्रमाणात आपल्या आत दडलेल्या समाधानाचं, सुखाचं प्रतिबिंब आहे. जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज मिळत नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. कारण ज्याचे कर्तृत्व दरवळते त्याला कोणी विझवू शकत नाही. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, पण दृष्टिकोनाचं नाही. धनवान होण्यासाठी एक एक कणांचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागतो. या जन्माचा पैसा पुढच्या जन्मी कामी येत नाही, परंतु या जन्माचं पुण्य जन्मोजन्मी कामी येतं. लक्ष्य साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहात आणणारी चांगली माणसं मिळणं महत्त्वाचं आहे. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणे ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणे हे आपल्याच सुस्वभावाची अनमोल मिळकत असते.
सुसंस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांची साथ आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवू शकते. कारण जशी निवड, जसे कर्म तसे फळ. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. विनय हा गुण सर्व सद्गुणांचा अलंकार आहे. सौंदर्य, सुस्वभाव यांची बेरीज करा. मैत्रीतून मत्सर वजा करा. प्रेमाला शुद्ध अंतःकरणाने गुणा. परमनिंदेचा लघुत्तम काढा. सुविचारांचा वर्ग करा. दया, क्षमा, शांती, परमार्थ यांचे समीकरण सोडवा. हेच आपल्या सुखी आयुष्याचे गणित आहे. झुकणे याचा अर्थ आत्मसन्मान घालवणे हा होत नाही. प्रत्येक किमती वस्तू उचलण्यासाठी झुकावंच लागतं. ईश्वराचा, गुरूंचा आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद त्याचपैकी एक आहे. प्रेम सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावरच ठेवा. प्रेमाला आणि द्वेषालाही प्रेमानेच जिंका. बाह्य सौंदर्यापेक्षा अंतर्गत सौंदर्य जास्त मोलाचं असतं. मुक्या प्राण्यांवर सदैव प्रेम करा. कठीण प्रसंगात न मागता दिलेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथे सर्व संपले याची जाणीव होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. जो स्वतःवर प्रेम करू शकत नाही तो जगावर काय प्रेम करणार? झाडावर प्रेम करणारा माणूस सदैव प्रसन्नच असतो. दुसऱ्याचा विचार करायला शिकला तोच खरा सुशिक्षित. धैर्य हे प्रेमासारखं आहे. नुसत्या आशेच्या बळावर ते वाटेल तितके वाढते. देणाऱ्याबद्दल अपार कृतज्ञता शब्दात नाही व्यक्त करता येत. त्यासाठी अंतःकरणात आणि नजरेत निरागस भाव पुरेसा असतो. ज्यांनी ज्यांनी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काही ना काही दिलं, मग ते धन असो, ज्ञान असो की आधार असो, त्या सर्वांच्या प्रती असा निरागस भाव नजरेत आणि अंतःकरणात नक्कीच असायला हवा. टाकून दिल्यानंतर नवीन आयुष्याची सुरुवात त्याच ठिकाणाहून थाटात करतो तोच खरा योद्धा. कोणतेही काम करताना लोक काय म्हणतील याची काळजी करू नका, कारण तुम्हाला तुमच्या घरच्यांचा खर्च सहन करावा लागतो, लोकांना नाही.